मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्ताने सातपूर महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे व सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपा सदस्य श्री किरण पाटोळे यांच्या वतीने रांगोळी स्पर्धेचे आयोजन. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्ताने भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे व सामाजिक कार्यकर्ते किरण पाटोळे यांच्या वतीने सावरकर नगर येथील हनुमान मंदिरामध्ये रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण जाधव, शहर चिटणीस संजय राऊत, युवा मोर्चा अध्यक्ष गौरव बोडके, निलेश जोशी उपस्थित होते. यावेळी महिलांनी हुंडाबळी, महालक्ष्मी तसेच विविध प्रकारातील रांगोळी काढल्या होत्या. या स्पर्धेचे आयोजन करणाऱ्या सौ कल्पना किरण पाटोळे यांचेही स्पर्धकांच्या वतीने रांगोळी काढण्यात आली होती. भारतीय जनता पार्टीच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
अहिल्यादेवी होळकरांचा, भारत माता की, भारत माता की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बजरंग बली की.
यावेळी सौ कल्पना किरण पाटोळे तसेच मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. या स्पर्धेत सहभागी स्पर्धकांना सौ कल्पना किरण पाटोळे व किरण पाटोळे यांच्या वतीने पारितोषिके देण्यात आली. यावेळी सौ माधुरी बोलकर, सौ कल्पना किरण पाटोळे, सौ सरला जाधव तसेच महिलांच्या वतीने भाजपाचे चिन्ह असलेल्या कमळाची रांगोळी रेखाटण्यात आली होती. या कार्यक्रमास प्रतिभा पाटील, वैशाली वाघ, अलका थोरात, रुपाली कामदळकर, विद्या काळे, सरला जाधव, जया सोनवणे, शारदा पाटील यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
भारतीय जनता पार्टीने राणी अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने विविध प्रोग्राम राबवण्याचे ठरवले होते. तर त्याचप्रमाणे आज आम्ही इथे रांगोळी स्पर्धा घेतलेल्या आहे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, श्री रामहरी संभेराव काका, श्री राऊत काका जोशी, त्याचप्रमाणे नारायण बापू जाधव, गौरव बोडके, माधुरीताई बोलकर, जाधवताई, पाटीलताई, माननीय श्री किरण किरण पाटोळे यांचे सर्वांचे खूप खूप आभार. सर्वांनी आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात त्याबद्दल सर्वांचे आभार.
होळकर यांच्या जयंतीनिमित्त आज सातपूरमध्ये बघितलं, 4-5 दिवसापासून कंटिन्यू कार्यक्रम चालू आहे. कारण की आता आम्ही सोमेश्वरमध्ये नारायण भाऊंनी खूप चांगलं आयोजित केलेलं होतं आणि परत तिरंगा रॅली असेल, परत सिंधू यात्रा असेल, हे खूप कार्यक्रम आम्हाला जे आपले आपले पंतप्रधान आहेत त्यांनी जे कार्यक्रम आम्हाला सांगितलेले त्यानुसार आमचे प्रत्येक कार्यक्रम आयोजित आणि चांगल्या प्रमाणे पार पडत आहेत. आणि प्रत्येक सातपूर भागामध्ये जे जे कार्यक्रम करतायत, ज्या ज्या प्रभागात, प्रत्येक प्रभागामध्ये कार्यक्रम चालू आहेत. आजच रांगोळी स्पर्धा झाली, पाटोळेताईंनी खूप छान असं आयोजित केलेलं होतं रांगोळी स्पर्धा. आणि परत निबंध स्पर्धा बी आपण आयोजित करणार आहेत. निबंध स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा, आता उद्याच मेळावा, महिला मेळावा ठेवलेला आहे. तसेच प्रत्येक कार्यक्रम असे सातपूरमध्ये कोणत्याही न अडथळे येत कार्यक्रम व्यवस्थित पार पडत आहेत.
यांची त्रिशताब्दी जयंती साजरी होत आहे पूर्ण देशभर. आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं खूप महान कार्य आहे आणि ते पूर्ण देशभर या निमित्ताने पसरावं किंवा माहीत व्हावं लोकांना. त्यांचं जे कार्य आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे. खूप त्यांचं देशभरमध्ये अनेक ठिकाणी त्यांनी त्या काळात संघर्ष करून खूप काम उभं केलेलं आहे आणि आपल्याला महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे, त्यांचा महाराष्ट्रामध्ये चोंडी नगर ह्या जिल्ह्यात त्यांचा जन्म झालेला आहे आणि नगर महाराष्ट्रात जन्म झाल्यामुळे महाराष्ट्रात आपले लाडके मुख्यमंत्री यांनी पण आपल्या सरकारतर्फे वेगवेगळे कार्यक्रम ह्या भागात देशभर महाराष्ट्रात होत आहेत. त्याच्यात
बघितलं तर इतक्या छान अशा सुंदर रांगोळ्या या सर्व महिलांनी काढल्या. प्रत्येक रांगोळीत आपलं प्रेम त्याच्यात ओतलं आहे. महालक्ष्मीची रांगोळी बघितली, हुंडाबळीची रांगोळी बघितली. आत्ताच त्या हुंडाबळीचा विषय म्हणजे जे हगवणे परिवारासोबत कसपटे परिवारासोबत हगवणे परिवाराने जो घाट घातला आहे, जो वाईट कृत्य केलं आहे, तर ते या ठिकाणी त्या रांगोळीतून आम्हाला दिसायला येतं आहे का महिलांच्यासुद्धा प्रत्येक महिलेच्या हृदयात ते दुःख आहे म्हणून त्या महिलेने त्या रांगोळीतून मांडलं आहे. अशा सुंदर अशा रांगोळ्या या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमात बघायला भेटतं आहे आम्हाला.
यांच्या जन्म शताब्दी वर्षानिमित्त गेल्या 10 दिवसापासून या नाशिक शहरामध्ये जो काही अहिल्याबाई होळकर जयंती महोत्सवाच्या निमित्ताने जो सप्ताह आयोजित केलेला आहे, या सप्त्याच्या निमित्ताने आज या अशोकनगर भागामध्ये महिला मोर्चाने रांगोळी स्पर्धेचं जो आयोजन केलं, खरं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांना आदरांजली वाहणं म्हणजे एक शासक कसा असावा, राज्यशासक, त्यांच्याकडे आदर्श घेण्यासारखा आहे.
सातपूर मंडळात महिला मोर्चाकडनं विविध कार्यक्रम शहराकडनं सांगण्यात आलेले होते. त्यात महिला मोर्चाने आज रांगोळी स्पर्धेचं नियोजन इथे केलेले आहे. त्या संदर्भात
आज पाटोळे ताई यांनी कार्यक्रम आयोजित केल्यानिमित्ताने मी त्यांचा स्केच काढण्याचा प्रयत्न केला.
माझं नाव अक्षदा संजय येवले. आज अहिल्याबाई होळकरांची जयंती होती, त्यानिमित्त मी ही रांगोळी काढण्याचा प्रयत्न केला.
मी वैशाली वाघ. राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही इथं रांगोळी स्पर्धा घेतलेली आहे. तर सगळ्या महिला मोर्चा भाजपच्या मिळून आम्ही ही रांगोळी काढलेली आहे. भाजप हा एक पक्ष असा आहे एकनिष्ठ. आम्ही हा भाजप पक्ष वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे. महिला मोर्चा हा खंबीर आहे. आम्ही सगळे मिळून महिला मोर्चा.
माझं नाव प्रियंका ललित कुमार जगताप. आज मी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त हुंडाबळीची रांगोळी काढली आहे. माझा उद्देश एकच आहे की आपण जेव्हा जयंती असते किंवा वुमन्स डे असतो, अशाच वेळी फक्त आपल्याला महानायिका आठवतात. पण माझा हेतू हाच आहे की आपण ह्या ज्या महानायिका आहे ना, ह्या नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजे. कशाला घाबरून जीव देणं हा एक ऑप्शन नाही आहे. तर आपलं आपलं आयुष्य जे आहे ते किती महत्त्वाचं आहे हे आपण पहिले जाणून घेतलं पाहिजे. म्हणून मी आज हुंडाबळी ही रांगोळी काढली.
माझं नाव वर्षा वासुदेव चौधरी. मी रांगोळी काढलेली आहे अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त. तर हरिपाठ हा असा विषय आहे की सगळ्यांनी करायला पाहिजे बा. तर तुम्हाला जर नाही वेळ भेटला मंदिरात जायला तर तुम्ही घरात 20 मिनिटात सुद्धा करू शकता. तर तेवढी विनंती आहे माझी की हरिपाठ करावा असं. रामकृष्ण.
आपण जो म्हणजे जयंती महोत्सव जो साजरा करतो, जो अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जयंती महोत्सव साजरा करतोय, तर आज अहिल्याबाईंनी जे कार्य केलेले ते आपण समाजात बघितले की त्यांनी काय काय कार्य केलेले, त्यांची समाजसेवा कशी होती, त्या न्यायाला किती धरून होत्या हे आपण सगळ्यांनी बघितले. तर आपण म्हणतो की आदिशक्ती म्हणजे ही सगळ्या शक्तींचं मूळ आहे. म्हणजे सगळ्या स्त्रियांच्या पाठीशी खंबीरपणे एक व्यक्तिमत्व जे असतं ते म्हणजे आदिशक्ती असते. आणि मग तिचे 9 रूपं असो नाही तर एक रूप असो, ती सगळ्या रूपांमध्ये आपल्याला एक खंबीर व्यक्तिमत्व दिसून येतं. तर त्या निमित्ताने मी आदिशक्ती म्हणजे श्री महालक्ष्मी कोल्हापूरची अंबाबाई काढण्याचा प्रयत्न केला.
खाली बसून घेताना वाटलं बसून घेते, तिथे खाली बसून.
हो हो हो.
हो ताई, तुम्ही जा ना, पटकन जा, पटकन जा, पटकन जा. पहिले फोटो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.